म्हणून लक्षात ठेवा, अरे तुम्ही त्या महाभारत रामायणाचा काळ नजरेसमोर आणा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की काय ती लोक जगलीत, त्यांची भांडणं सुद्धा कशावरून आहेत. एक म्हणतो तू गादीवर बस, तो म्हणतो मला गादीवर बसण्याचा अधिकार नाही, तुम्ही थोरले बंधू आहात, ज्येष्ठ बंधू आहात, तुम्ही गादीवर बसा. अरे या भरताने राम ज्या वेळेला रामाने पादुका दिल्या त्या पादुका राजगादीवर अधिष्ठित झाल्या. भरताने नंदीग्रामामध्ये बाहेर राजवाड्यामध्ये तो चौदा वर्ष राहिला नाही. पौष्टिक अन्न, पंचपक्वानाचं अन्न त्या भरताने चौदा वर्षासाठी वर्ज्य केलं. राजवाड्यातली शांत शीतल हवा त्यांनी कधी घेतली नाही की संत्र्या मोसंब्याचा रस भरत कधी पिला नाही. नंदीग्रामामध्ये एक झोपडी बांधली आणि तिथे जसा प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवासामध्ये फळं कंदमुळं खाऊन राहत आहेत, त्या पद्धतीने नंदीग्रामामध्ये भरताने सुद्धा कंदमुळं खाऊनच दिवस काढले. दगडाची उशी केली, जमीन हेच अंथरून आणि आकाश हेच पांघरून जसं प्रभू रामचंद्राने बघितलं, निर्जराचं पाणी पिऊन प्रभू रामचंद्र सीतामय्या लक्ष्मण भैया जगले, त्या पद्धतीने भरताना अयोध्येत जगलेला आहे. गादीचा उपभोग घेतला नाही, सगळ्या स्वर्ग सुखाचा त्याग भरताने केला. हे लक्षात घ्या. अहो त्या लक्ष्मण ज्या वेळेला प्रभू रामचंद्र निघाले त्यावेळेला मला सांगा ना, कैकेयीने वनवास कोणासाठी मागून घेतला होता? फक्त रामासाठी. पण लक्ष्मणही निघाला. प्रभू रामचंद्र म्हणतात, अरे आपले वडील वृद्ध झालेत, आयांचं सांभाळ कर, प्रजेवरती लक्ष असू दे, ही राजगादी आपल्याला रघुकुळाची रीत आहे, चांगल्या पद्धतीने सात्विक भावाने चालवायची आहे, तू कशाला माझ्या समोर कशाला माझ्यासोबत येतो? त्यावेळेला लक्ष्मणाचं फार छान वाक्य आहे. लक्ष्मण म्हणतो, ज्या पद्धतीने पाण्यातून मासा काढल्यानंतर तो तडफडून तडफडून मरतो, त्या पद्धतीने रामापासून लक्ष्मण बाजूला केल्यानंतर तडफडून तडफडून मरेल. हे बंधुप्रेम आहे, हे लक्षात ठेवा. इथं मोठ्या भावाच्या पोरीचं जमलं, पाहुणे नुसते येऊन गेले आणि ते पाहुणे नाश्ता करून निघाले होते, तर लहाना भाऊ पावडं खांद्यावर टाकून गव्हाला पाणी भरून येत होता आणि दोघांची रस्त्यात गाठ पडली. ते म्हटले राम राम, म्हटले राम राम. आणि इकडं कुठं? म्हणे तुमच्याच भावाकडे आलो होतं. म्हणे काय, तुमच्या पोराला पुतण्याला दिली ना आपली पोर. पाहुणे सांगायला लागले, आता त्यांना काय माहिती यांचं काय होईल काय. पाहुणे मोठ्या दिलाने सांगायला लागले, हा तुमच्या पुतण्याला आपली पोर दिली ना, जमला आता. मग आता यांना चांगलं म्हणायला काय हरकत आहे, नसतील बोलत बुवा, पण आपला सक्का भाऊ आहे का नाही, एकाच मायेच्या उदरातून आलोय की नाही, मग काही बोलायला हरकत आहे. हे पावडं खांद्यावर आणि एवढंच म्हणलं माझ्या भावाच्या पोराला आणि तुमची पोर पा बरं पा बरं म्हणलं. पाहुणे तिकडे गेलो नाही म्हणून सांगितलं. पाहुणे म्हणले पा बरं म्हणजे काहीतरी धोका दिसतोय म्हटले. मग लक्षात ठेवा, आपलं सहज बोलण्यातून दुसऱ्याचं वाटोळं होत असतं. पण तुम्हाला सांगतो, बंधुप्रेम असावं तर राम लक्ष्मणासारखं, राम भरतासारखं. हे रामायणातून आज कुटुंब व्यवस्था नासत चालली, विध्वंस होत चाललाय. फ्रीजमधलं थंड थंड खाऊन नाती सुद्धा जांभळीच्या झाडाखाली थंडावली आहेत, ठिसूळ झाली आहेत. आज मोठा अंबुजा वापरा नाही तर अजून कोणतलं सिमेंट वापरा, भिंती पकाट होत आहेत, भिंती मजबूत होत आहेत, पण नाते मात्र ढासळत चालले. आणि त्याच्यासाठी हे नाते पुन्हा उभे करायचे असतील, कुटुंब व्यवस्था जर पुन्हा ऊर्ध्वगामी जावी असं जर वाटत असेल, त्या त्यासाठी हनुमंताचं चरित्र आणि प्रभू रामचंद्रांचं रामायणच समाजाला स्वीकारावं लागेल. याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा भेद करता येणार नाही. विठाला विठाला.
विठाला विठाला
हो, म्हणून लक्षात ठेवा, हनुमंत हे बुद्धिमत्ता वरिष्ठम का? त्यांनी जाऊन सांगितलं हनुमंताने की प्रभू, तुमच्या भरतामध्ये कुठलाही अभिलाषा निर्माण झालेली नाही, तुम्हीच गादीवर बसा. अहो ते रामराज्य होतं. रामराज्य म्हणजे असं तसं नाही. म्हणजे लक्षात ठेवा, हनुमंताचं कार्य किती उत्कृष्ट आहे. हनुमंताची बोलण्याची भाषा, ज्या वेळेला हनुमंताची आणि प्रभू रामचंद्रांची ऋषिमुख पर्वतावरती भेट होते, पहिल्या भेटीमध्येच हनुमंत प्रभू रामचंद्र हनुमंतांना ओळखतात की हे जे हनुमंत आहे ना, हे केवळ वानर नाही आहेत, हे केवळ मरकट नाही आहेत, हे बुद्धिमत्ता वरिष्ठम आहे, हे जितेंद्रिय आहेत. या कारण हनुमंताशी बोलताना तुम्ही वाल्मिकी रामायण जर मूळ रामायण वाचाल तर तुम्हाला हनुमंताचं आणि रामाचा संवाद सापडेल. त्याच्यामध्ये हनुमंताने प्रभू रामचंद्रांशी जी बातचीत केली, जे हितगुज साधलंय, ते इतकं उत्कृष्ट आहे, इतकं उत्कृष्ट की तुम्हाला सांगतो, विद्वानाने विद्वानाला जसे प्रश्न विचारावे, ते पोरसोराचे प्रश्न नाही आहेत, विद्वानाने विद्वानाला प्रश्न विचारावे अशा टाईपचे आणि व्याकरणातले शब्द इतके तंतोतंत हनुमंतांनी प्रभू रामचंद्राशी बोलताना वापरले. याच्यावरून आपल्या एक गोष्ट लक्षात येते की हनुमंत खरोखर व्याकरणाचे अभ्यासक होते, द्रष्ट व्यक्तिमत्व होतं. आणि दुसरी गोष्ट अजून सांगतो, हनुमंत हे जसे बुद्धिमत्ता वरिष्ठम होते तसे ते शक्तिमत्ता वरिष्ठम सुद्धा होते. विठाला विठाला विठाला. हो, आता तुम्ही म्हणाल बुद्धिमत्ता वरिष्ठम आणि शक्ती वरिष्ठम का नेमकं? तुम्हाला सांगतो, काही काही माणसं डोक्याने फास्ट असतात पण तब्येतीत नाजूक असतात, काही तब्येतीत असतात पण डोकं चालत नाही. पण हनुमंताचं तुम्ही बघा, ज्याला शक्ती कमवायची, ज्याला व्यायाम करायचा आहे त्याने सुद्धा हनुमंताची प्रतिमा समोर ठेवली पाहिजे, आणि ज्याला बुद्धीची पूजा करायची, ज्याला विद्वान व्हायचंय त्याने सुद्धा हनुमंताचं पूजन केलं पाहिजे. विठाला विठाल. हो, म्हणजे याच्यावरून आपल्या एक गोष्ट लक्षात येते की हनुमंता ज्याला शक्ती हवी त्या शक्तीचं प्रतीक म्हणून सुद्धा हनुमंताची पूजा केली पाहिजे. म्हणून समर्थ रामदासांनी गावागावात जे हनुमंताचे मंदिर उभे केले ती शक्ती, कारण परराष्ट्रांचं किंवा परकीयांचं आक्रमण आपल्यावर होतं आणि आपले तरुण पोरांनी शक्ती का बाळगू नये, कुस्तीपटू का होऊ नये, शस्त्रविद्या का शिकू नये, म्हणून गावागावामध्ये समर्थ रामदासांनी क्रांती उभी केली. गावामध्ये ग्रामदैवत म्हणून हनुमंताची मंदिरं उभी राहिली आणि त्यातून शक्तीचं अधिष्ठान हनुमंत. म्हणून आजही तुम्ही बघा, कुस्तीगिरांचा जर पहिला प्रतीक देवता जर कोण असेल तर ती असते हनुमंत. आणि ज्याला बुद्धी हवी त्या बुद्धिवंताने सुद्धा जर कोणाला भजायचं असेल तर ते हनुमंताला भजायचं असतं, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात की मी शरण आलोय त्या रामदूताला, हनुमंताला मी शरण आलोय. आणि शरण गेल्यानंतर हनुमंत त्या रामदूतांना नेमकं काय विचारतात, अभंगाचं दुसरं
काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या वाटा, काय भक्तीच्या वाटा.
मजदावा व्यासुभटा, मजदावा व्यासुभटा,
मज जावा व्यासुभटा, मज जावा व्यासुभटा,
मजदावा व्यासुभटा, मजदावा व्यासुभटा,
मज जावा व्यासुभटा, मज जावा व्यासुभटा.
काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या वाटा, काय भक्तीच्या वाटा.
काय भक्तीच्या त्या वाटा, मजदावा व्यासुभटा, मजदावा व्यासुभटा, सुभटा, मजदावा व्यासुभटा.
काय भक्तीच्या वाटा, मज जावा सुभटा, मज जावा सुभटा, जावा सुभटा, सुभटा सुभटा सुभटा.
शरण जाऊन तुकोबारायांनी जर काय कार्य केलं असेल तर ते म्हणतात काय भक्तीच्या त्या वाटा मज दाव या सुभटा. मला काय करा की सुभटा म्हटलंय, हनुमंताला एक विशेषण दिलंय सुभटा. सुभटा याचा अर्थ दुर्भटा असं पण असतं. दुर्भटाच्याच विरुद्ध सुभटा आलेला आहे. सुभटा म्हणजे चांगल्या पद्धतीचा शूरवीर असलेला हनुमंतराया आम्हाला काय करा, भक्तीच्या वाटा दावा. आता याचा अर्थ भक्तीचा पत्ता हनुमंताला माहीत होता. उगाचच जगद्गुरु तुकोबाराय हनुमंताला भक्तीच्या वाटा विचारत नाही. आणि या जगतामध्ये सगळ्यात महत्वाची जर काय असेल तर भक्ती आहे. मनुष्य म्हणून जन्माला आले आणि भक्ती न करताच मेले याचा अर्थ शून्यच तुमच्या पदरी पडलेला आहे. म्हणजे जन्माला येणं आणि मरणं हा फक्त यलपाटा झालेला आहे. लक्षात ठेवा, भक्तीविना पशु कशासी वाढ.
असे वाढला.
लक्षात ठेवा. अरे तो पशुमध्ये त्याच्यामध्ये जर फरकच काय भक्ती जर केली नाही तर. म्हणून तर श्रीमदा शंकराचार्यांनी त्या चरपट पंजरिका स्तोत्रामध्ये सुद्धा माणसाला भक्ती करायला लावली. जो भक्ती करत नाही त्याला मूढमती असलेला म्हटलेला आहे. ते म्हणतात ना, दिनमपि रजनी सायं प्रात शशिरवसंत पुनरायात काल क्रीडती गच्छत्यायु तदपि न मुच्यत्याशा वायु भज गोविंद.
भज गोविंदं मूढमते भज गोविंदं भज गोविंदं भज गोविंदं मूढमते.
प्राप्ते सन्निहिते मरणे नहि नहि रक्षति डोक्रन करणे भज गोविंदं
भज गोविंदं भज गोविंदं मूढमते भज गोविंदं भज गोविंदं भज गोविंदं मूढमते.
अग्रे वन्ये पृष्ठे भानु रात्र चुबक समर्पित जानु करतल भिक्षा तरुतल वास तदपि न मुच्यत्याशा पाशा.
भज गोविंदं भज गोविंदं भज गोविंदं मूढमते भज गोविंदं भज गोविंदं भज गोविंदं मूढमते.
यावद्दिक्तो अर्जन सक्त तावन्निज परिवारो रक्त पश्यद्धावति जर्जर देह वार्ता पृच्छति कोऽपि न गेये.
भज गोविंदं भज गोविंदं भज गोविंदं मूढमते भज गोविंदं भज गोविंदं भज गोविंदं मूढमते.
अंगं गलितं फलितं मुण्डं दशन विहाणं जातं तुण्डं वृद्धा याति गृहीत्वा दण्डं तदपि न मुच्यत्याशा पिण्डं.
भज गोविंदं भज गोविंदं भज गोविंदं मूढमते भज गोविंदं भज गोविंदं भज गोविंदं मूढमते.
पुनरपजननं पुनरपमरणं पुनरपजननी जठरे शयनं यः संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाय मुरारे.
भज गोविंदं भज गोविंदं भज गोविंदं मूढमते भज गोविंदं भज गोविंदं भज गोविंदं मूढमते.
दिनमपि रजनी सायं प्रातः शिशिर वसंत पुनरायात काल क्रीडति गच्छत्यायुस्तदपि न मुच्यत्याशा वायु.
भज गोविंदं भज गोविंदं भज गोविंदं मूढमते भज गोविंदं भज गोविंदं भज गोविंदं मूढमते.
प्राप्ते सन्निहिते मरणे नहि नहि रक्षति डोकरन करणे भज गोविंदं
भज गोविंदं भज गोविंदं मूढमते भज गोविंदं भज गोविंदं भज गोविंदं मूढमते भज गोविंदं भज गोविंदं भज गोविंदं मूढमते भज गोविंदं भज गोविंदं भज गोविंदं मूढमते.
श्रीमदाद्य शंकराचार्य सांगतात की मनुष्य जन्माला आल्यानंतर भक्ती करणं हे फार महत्वाचं आहे. ते म्हणतात दिनमपि रजनी सायं प्रातः शिशिर वसंत पुनरायात काल क्रीडति गच्छत्यायुस्तदपि न मुच्यते आशा वायू भज गोविंद भज गोविंद भज गोविंद मूढमते प्राप्ते सन्निहिते मरणे नहि नहि रक्षति डुकरन करणे अग्रे वन्ये पृष्ठे भानु रात्र चुपक समर्पित जानु करतल भिक्षा तरुतल वास तदपि न मुच्यते आशा वास यावत् दिक्त अर्जुन सक्त स्थावण निज परिवारो रक्त पश्यद्धावति जर्जर देहे वार्ता पृच्छति कोपि न गेये अंगं गलितं फलितं मुंडं दशन विहाणं जातं तुंडं वृद्धा याति कृता दंडं तदपि न मुच्यते आशा पिंडं पुनरप जननं पुनरप मरणं पुनरप जननी जठरे शयनं यः संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाहे मुरारे भज गोविंद भज गोविंद भज गोविंद मूढमते. शंकराचार्य बोलून गेले, अरे अंग गलित गात्र झालंय, वृद्ध अवस्था यायला लागली, तारुण्यातली रग संपली, आता रगीत घुसायची येळ आली, तरी माणसं जागी का होत नाही, गोविंदाला का भजत नाही? दिवस जातो आहे, रात्र होते आहे. दिनमपि रजनी सायं प्रात शिशिर वसंत पुनराय. शिशिर येतोय, वसंत येतोय, वर्षा येतोय, हेमंत येतोय. उन्हाळ्यानंतर सगळं हे सगळं चक्र चाललंय. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, पुन्हा उन्हाळा, हे ऋतुचक्र सृष्टीचं सदैव सुरू आहे. माणसाचं आयुष्य घटत आहे, अल्पायुष्य मानव देह, शतगणिले अर्ध रात्र खाय.
ते बालत्व, पीडा, व्याधी यांनी ग्रसलंय आपलं जीवन आणि त्याच्यामध्ये भक्ती मनुष्य का करत नाही हा प्रश्न आहे. म्हणून तुकोबारायांनी योगाच्या वाटा दाखवा अशी हनुमंताला प्रार्थना नाही केली, ज्ञानाच्या वाटा दावा असाही म्हटलं नाही किंवा कर्माच्या वाटा दावा असंही हनुमंताने रामदूतांकडे हनुमंताकडे प्रार्थना केलेली नाही. भक्तीच्याच वाटा अधोरेखित करा. भक्तीच्याच वाटा का म्हटलं त्याचं कारण आहे भक्ती ही मनुष्यामध्ये. आणि भक्ती तुम्हाला सांगू का, आपल्याला काय वाटतं भक्तीचे सध्या लई प्रकार झालेले. भक्ती म्हणजे काय, आता ते छप्पन्न कोटी लोकांनी कुंभमेळ्यामध्ये स्नान केलं, करू नये असं नाही बरं का, करावं, पण परिवर्तन काय? गतानुगतिक लोकान लोक पारमार्थिका वालुका लिंग मात्रेन गतम्य ताम्रभाजनम. आपली भक्ती कशी चालली? गतानुगतिक चालली. त्या भक्तीला काही अर्थ नाही. मागच्यांनी केलं म्हणून आम्ही करायचं, मागच्यांनी नारळ फोडले आम्ही फोडतो, मागच्यांनी अगरबत्त्या लावल्या आम्ही तर धुकाटच करतो, आखा पुढा संगत जाळीत, कोणाचा चेहरा कोणाला दिसत नाही. अशी भक्ती नव्हे. भक्तीच करायची असेल तर संत मान्य, ईशमान्य, धर्ममान्य आणि शास्त्रमान्य भक्ती असली पाहिजे. गळ्यामध्ये एखादी दोन माळा असली तर ठीक आहे ना हो बाबा. मी एक जणाच्या गळ्यात बघितलं अठरा माळी, म्हणलं अरे बाबा झोपताना वृत्ती नाही का, काय करायचं एवढ्या माळीच? हां हां लक्ष ठेवून. हां, जर मला सांगा त्या माळी जर दुमट्या करून म्हशीला आणल्या तर म्हैस बसल, अशा माळी कशासाठी? हा दांभिकपणा आहे. म्हणून तर
वागवी ओंगाळ पोटासाठी, वागवी ओंगाळ
पोटासाठी वागवी ओंकार, पोटासाठी वागवी ओंकार.
हो टिळे टोपी माळा देवाचे कमाळ, हो वागवी ओंगाळ पोटासाठी, वागवी ओंगाळ पोटासाठी.
टिळे टोपी माळा देवाचे कमाळ, वागवी ओंकार पोटासाठी, वागवी ओंकार पोटासाठी. पोटासाठी.
तुम्हाला एक दृष्टांत देऊन जातो. एक असं गणपतीचा उपासक होता, मंदिरामध्ये गणपतीची उपासना करायला जायचा आणि त्या गणपतीच्या मंदिराच्या समोरच एक माडी होती, तिथे वेश्या राहत होती. ती पूर्व आयुष्याची वेश्या होती. या आयुष्यामध्ये आता ती या तिचा उत्तर आयुष्य आता बदललं होतं, तिला त्याचा पश्चाताप झाला होता आणि ती आता भगवंताचं नामस्मरण करू लागली होती. पण तिला सगळं गाव वाईट म्हणत होतं, कारण पूर्व आयुष्यात तिने वेश्या व्यवसाय केला होता. पण तिचं लक्ष तिला गावामध्ये गणपतीच्या मंदिरात जावं वाटत होतं, गणपतीची पूजा अर्चा करावी वाटत होती, पण गावातला सदस्य कोणी त्याला येऊ देत नव्हता. मग ज्या वेळेला हा पुजारी गणपतीचा तो उपासक जेव्हा ताट घेऊन निघायचा आणि मंत्रपठण करायचा, तर ती माडीमधून बघायची आणि ती चिंतन असं करायची का हा पुजारी किती भाग्यवान आहे, याला दररोज गणपतीचं सानिध्य मिळतंय आणि आपल्याला लोक मंदिरात येऊ देत नाही, देवाची पूजा करू देत नाही, नैवेद्य दीप दीपन आरती हे तर सगळं बाजूला राहिलं, पण साक्षात गणपतीच्या मूर्तीचं दर्शनही आपल्याला मिळत नाही. आपल्याला तो पुजारी किती भाग्यवान आहे, उद्धार होईल त्याचा, माझा कधी उद्धार होईल, अशी ती सतत चिंतन करायची. आणि याचं जाता येतं मात्र त्या गणपतीच्या उपासकाचं ताट हातात पूजेला जाताना ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नोदंती प्रचोदया. आणि मनात भावना काय, काय बाई सुंदर दिसती, लक्ष बाईकडे, पूजेचं ताट हातामध्ये आणि गणपतीची उपासना. बघा, हा गणपती जवळ आहे पण चिंतन चाललंय स्त्रीचं. स्त्री माडीवर आहे, गणपतीपासून लांब आहे, पण तिच्या डोक्यात चिंतन, मनात चिंतन आहे गणपतीचं. कर्म धर्म संयोगानं दोघंही मेले. आता कसे काय संगच मेले हे काय मला विचारू नका. कीर्तनात कधीही कुणी मरू शकतं आणि कधीही कुणी जागं होऊ शकतं. हे दृष्टांत दाखल घ्या. दोघंही मेले आणि गेले. गेल्यानंतर ते वरती गेले, तर वरती गेल्यानंतर गणपतीचे दूत त्या बाईला न्यायला आले आणि यमदूत याला न्यायला आले. हा म्हटला, त्या बाईनं काय तुम्हाला काही पैसे बिशे दिले का काय, का ऑनलाईन रिपोर्टमध्ये तुमच्यात काही ते झाला खेळ केला तुम्ही काहीतरी? मी गणपतीची उपासना केली आणि तुम्ही मला न्यायला यायचं तर मला यमदूत घ्यायला आले आणि तिला गणपतीचे दूत घेऊन चालले, हे काय आपल्याला पटलं नाही म्हटले. त्यावेळेला गणपतीच्या दूतांनी सांगितलं की भक्ती करताना तुझा अवडंबर भक्तीचं होतं, पण अंतकरणामध्ये भाव स्त्रीचा होता आणि स्त्रीच्या मनामध्ये ती गणपतीपासून दूर जरी होती पण तिच्या मनामध्ये गणपतीचीच भाव होता, म्हणून त्या तिला न्यायला गणेशाचे दूत आले आणि तुला न्यायला यमदूत आले. म्हणून भक्ती ही अंतकरणापासून.
तुका म्हणे नको वर पंग देवा, घेई माझी सेवा भाव शुद्ध, घेई माझी सेवा भाव शुद्ध, घेई माझी सेवा भाव शुद्ध.
तुका म्हणे नको वर पंग देवा, घेई माझी सेवा भाव शुद्ध, घेई माझी सेवा भाव शुद्ध, घेई माझी सेवा भाव शुद्ध.
भाव शुद्ध.